MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. पवन मावळातील कोळे येथे भाऊसाहेब गडकरी यांच्या घरामध्ये पाणी घुसले. घरात पाणी घुसल्याने गडकरी कुटुंबियांची मोठी गैरसोय झाली. घरासमोर बांधलेलं गटाराचं काम व्यवस्थित न झाल्याची तक्रार गडकरी यांनी केली. त्यात पावसाचा जोर देखील या परिसरात वाढला आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.